लाईट बिल कम व्हायलाच पाहिजे. लाईट बिल कम व्हायलाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. अधिक माहिती अशी की आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नंदुरबार नेहरू पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार होता. परंतु कायदा संस्था अबाधित राहावा आणि अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारल्यामुळे सदर निवेदन शिष्टमंडळ मार्फत निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भाव भामरे यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीनं सादर करण्यात आलं. सदर निवेदनात नमूद करण्यात आलं होतं की दर महिन्याला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी रिडिंग घ्यायला येत नाहीत. अंदाजे बिल पाठवून जनतेला टाकण्याचा एकमेव प्रकार या ठिकाणी सुरू आहे. तसेच जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर लावू नये, ज्यांना जास्त बिले आलेले आहेत त्यांची बिलं कमी करण्यात यावीत, असं विविध मागण्यांचं निवेदन आज जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलं. सदर निवेदनाची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह, कादर शाह, रिहाना गनी खाटीक, दत्तू पवार, टी आर खान, इजाज बागवान, आप्पा वाघ, संजय सोनवणे, पंडित तडवी, रुकैया पठाण, वैशाली पाटील, रेहाना फारुख शेख, सुनीता जगताप, मनीषा पंडित, योगिता पाटील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
वीज बिल जे जास्ती आकारणी वीज अधिकारी मार्फत येत आहे ते कमी करायला पाहिजे आणि जे रिडिंग घेण्यासाठी जे लोक येतात, दोन दोन तीन तीन महिने बी येत नाही, असे लोकांना नियमित वीज रिडिंग घेण्यासाठी पाठवावे. आणि जे मीटर बदलले जाते नंदुरबारमध्ये, जुने मीटर बदलले जाते, ते मीटर बदलण्याचे काम कोणत्याही अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने करू नये. नंदुरबार शहरातील, जिल्ह्यातील जनता नाराज आहे. त्यासाठी आज आम्ही काँग्रेस पार्टी सेल झोपडपट्टीकडून हे मोर्चा काढलेला होता, परंतु शासनाच्या मानधन ठेवून आम्ही शिष्टमंडळ मार्फत आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. जय जय महाराष्ट्र.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.